श्रोतेहो, तुम्हाला माहितीच आहे की दत्तगुरूंना भगवान दत्तात्रेय असे म्हणतात. अत्री ऋषींचा पुत्र म्हणून दत्तात्रेय. अशा या दत्तात्रेयांची अनेक छायाचित्र म्हणजेच फोटो आपल्याला पाहावयास मिळतात. पण त्यांचे मूळ रूप कसे असेल, ते कसे दिसत असतील, हे प्रश्न माझ्यासारखेच तुम्हालाही पडले असतील, हो ना? तर आजचा हा व्हिडिओ खास ह्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला दत्तगुरूंची मूळ प्रतिमा म्हणजेच खरोखर दत्तात्रेय कसे दिसत असतील ते दाखवणार आहे. त्याचे काय झाले की एकदा दत्तावतारी परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांनी त्यांच्या हृदयात साक्षात दत्त महाराजांची प्रतिमा म्हणजेच दत्तात्रयांचे रूप परमपूज्य गुळवणी महाराजांना दाखवले आणि त्या रूपाचे हुबेहूब रेखाटन गुळवणी महाराजांनी केले. हे रेखाटलेले चित्र म्हणजेच श्री दत्तगुरूंचे मूळ रूप होय. हेच चित्र मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. पण त्याआधी आपण गुळवणी महाराजांबद्दल थोडक्यात माहिती बघूयात. परमपूज्य श्री गुळवणी महाराजांचा जन्म तेवीस डिसेंबर अठराशे शहाऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यात झाला. दत्तभक्त दत्तोपंत भटजी व त्यांच्या पत्नी उमाबाई हे त्यांचे माता-पिता होय. परमपूज्य गुळवणी महाराज हे दत्तकृपेने जन्मास आले होते. त्यांची बुद्धी खूप तल्लख व स्मरणशक्ती तीव्र होती. त्यांना चित्रकला अवगत होती. चित्रकलेच्या सर्व परीक्षा ते पास झाले होते. ते चित्रकलेचे शिक्षक म्हणून विख्यात झाले. त्यांचे संस्कृत अध्ययन झाले होते. दत्त महाराजांची प्रचंड सेवा ते करीत असत. तर आता आपण बघूयात दत्त महाराजांचे मूळ छायाचित्र किंवा त्यांचे खरे स्वरूप.